नमस्कार मंडळी, मी वनिता पाटील मायलेक कट्टामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आज मी बनवणार आहे चमचमीत Prawns Masala आणि त्याबरोबर गरमागरम तांदळाची भाकरी. मार्केटमध्ये जाऊन छान प्रॉन्स घेऊन येणार आहे मी आणि त्यानंतर तुम्हाला मी रेसिपी दाखवणार आहे. आम्ही आलेलो आहोत पनवेलच्या फिश मार्केटमध्ये. मी प्रॉन्सचे 2 वाटे घेतले. आता हे प्रॉन्स मी छान साफ करून घेते. अशा प्रकारे वरचं शेल काढून घ्यायचं. आता सुरीच्या साहाय्याने वरच्या बाजूने कट मारून मी त्यातली घाण काढून घेणार आहे. हा जो कोळंबीचा धागा असतो हा काढून घ्यायचा. जर हा आपण तसाच ठेवला तर तो आपल्याला पोटाला बाधतो, गरम पडतं, पोटदुखी होऊ शकते, म्हणून हा धागा काढून घ्यायचा. आता सगळेच प्रॉन्स मी अशा प्रकारे साफ करून घेणार आहे. सगळे प्रॉन्स छान साफ करून झालेले आहेत. आता 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. चला आता आपण रेसिपीकडे वळूयात. सर्वप्रथम मी मातीच्या भांड्यामध्ये तेल घालून त्यामध्ये जिरं घातलेलं आहे, कढीपत्ता घातलेला आहे. जिरं आणि कढीपत्ता छान तडतडल्यानंतर आलं आणि लसणाचे छान बारीक बारीक तुकडे करून घातलेले आहेत. त्यानंतर हे छान परतून घ्यायचं. कच्चेपणा निघून जासपर्यंत हा लसूण परतून घ्यायचा. इथे मी 6 मोठे चिरलेले कांदे घेतलेले आहेत. कांदा अगदी बारीक चिरून घ्यायचा. कांदा लाल तांबूस रंगावर छान परतून घ्यायचा. तुम्हाला कांदा कमी घालायचा असेल तर तुम्ही कमीही घालू शकता. आता कांद्याचा रंग चेंज व्हायला लागला आहे. या स्टेजला इथे मी 2 मोठे चिरलेले टोमॅटो घातले आहे. आता कांदा आणि टोमॅटो छान एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर टोमॅटो लवकर शिजण्यासाठी यामध्ये आपण मीठ घालूयात.
टोमॅटो आणि कांदा छान मऊसूत शिजून द्यायचा. मी आता संपूर्ण म्हणजे मला जेवढं प्रॉन्स मसाल्यासाठी मीठ घालायचं तेवढं मीठ मी घातलेलं आहे. त्यानंतर इथे मी 4 कोकमाचे तुकडे घातलेले आहेत. तुम्ही कोकमाऐवजी कैरीही घालू शकता. आता कैऱ्या मिळतात, सो तुम्ही कैरीही घालू शकता. आता आपण घालूयात अर्धा चमचा हळद, 2 चमचे कांदा लसूण मसाला, त्यानंतर 1 चमचा गरम मसाला घालूयात, 2 चमचे धना पावडर घालूयात. आता हे सगळे मसाले छान एकजीव करून घेऊयात. आता आपण घालूयात यामध्ये प्रॉन्स. प्रॉन्स छान मिक्स करून घ्यायचे सगळ्या मसाल्यांमध्ये. आता त्यामध्ये आपण घालूयात पाणी. इथे मी 3 छोटे ग्लास पाणी घालणार आहे, म्हणजे छोटा पेलाच आहे तो. आता आपण झाकण ठेवून एक 10 मिनिटं प्रॉन्स छान शिजून देऊयात. मी मातीच्या भांड्यामध्ये केलेले आहे, त्यामुळे एक 5 मिनिटांनी मी झाकण काढून हे मिश्रण पुन्हा हलवणार आहे, कारण खाली लागण्याची शक्यता असते. पुन्हा झाकण ठेवून 5 मिनिटं शिजवून घेणार आहे. छान उकळी आलेली आहे प्रॉन्स मसाल्याला. आता तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी तसं तुम्ही ॲडजस्ट करू शकता. तुम्हाला अजून घट्ट हवं असेल तर अजून झाकण ठेवून 5 मिनिटं छान शिजवून द्या. तुम्हाला भाताबरोबर खायचं असेल तर ही कन्सिस्टन्सी अगदी योग्य आहे. तुम्ही ह्या स्टेजला गॅस बंद करू शकता. मला अजून घट्ट हवे कारण मला भाकरीबरोबर खायचं आहे, म्हणून मी 5 मिनिटं शिजवून झाल्यानंतर आता यामध्ये कोथिंबीर घालून घेणार आहे. आपला Prawns Masala आता रेडी झालेला आहे. Prawns Masala झालेला आहे. असा छान चमचमीत प्रॉन्स मसाल्याबरोबर तांदळाची भाकरी खूप सुंदर लागते. सो मी आता तांदळाची भाकरी करायला घेणार आहे. मी आज थापूनच भाकऱ्या बनवणार आहे, वाफवलेल्या पिठाच्या नाही बनवणार, कोरड्या पिठाच्याच बनवून घेतल्या आहेत. तुम्हाला तांदळाची कशा प्रकारे भाकरी खायला आवडते, म्हणजे अशी कोरड्या पिठाची बनवलेली की वाफवलेल्या पिठाची बनवलेली, मला कमेंट करून नक्की सांगा.
चला तर सर्व करायला घेऊया छान गरमागरम तांदळाच्या भाकरी आणि त्याबरोबर हा अगदी चमचमीत Prawns Masala. अगदी स्वर्गसुख. छान मस्त लिंबू आणि कांदा याबरोबर Prawns Masala भाकरी, वा किती सुंदर कॉम्बिनेशन आहे. तुम्हीही मी सांगितल्याप्रमाणे Prawns Masala नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की कसा झाला आहे ते. तर मंडळी, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल, आजची ही रेसिपी आवडली असेल तर माझा चॅनल मायलेक कट्टाला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल. तर मंडळी, पुन्हा भेटूया एखाद्या अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत किंवा कुठेतरी फिरायला जाताना. तर मंडळी, तात्पुरता मी तुमचा निरोप घेत आहे. पुन्हा भेटूया एखाद्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ खा आणि मस्त रहा. Bye bye.